नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की प्रत्येक शेतकऱ्याला एक समस्या असते की आपली जी जमीन आहे ती प्रॉपर कमी आहे का जास्त आहे किंवा कोणी अतिक्रमण केलेलं आहे का, ह्याच्याबद्दल शेतकरी बांधवांना फार अगदी फार त्यांचं डोक्यात असते किंवा तो विषय अगदी कळकळीचा विषय आहे. मग जो काल परवा जे व्हिडिओ मी टाकलेला माझ्या चॅनलवरती, तो सरकारी मोजणी कशी करायची त्याची पूर्ण प्रोसेस मी सगळी सांगितलेली आहे, अगदी साध्या भाषेत आहे. तीच प्रोसेस आहे मित्रांनो, दुसरी कोणतीही प्रोसेस नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी शेतकरी बांधवांसाठी जर सरकारी मोजणी करूनसुद्धा तुमचे जे लगतचे जे तुमचे शेतकरी आहेत ते की लगतचे तुमचे जमीनधारक आहेत ते तुम्हाला जर जमीन देत नसतील किंवा ते मोजणी मान्य करत नसतील तर त्याच्या पुढची टप्पा काय किंवा त्याची पुढची प्रोसेस काय, तर त्याला कोर्ट मोजणी आपण मागू शकतो. कोर्टाकडे आपण न्यायालयाकडे, माननीय न्यायालयाकडे आपण दाद मागू शकतो त्या गोष्टीची. मग हे कसं करायचं अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे आणि व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम मित्रांनो, आपली जमीन कशी आहे किंवा काय आहे हे खाजगी मोजणीदाराकडून न मोजून घेता सरकारी मोजणी अति अति तातडीची करून घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं कळून येईल. तुमची जर व्यवस्थित असेल तर तुमची आहे अशी राहील, तुम्हाला काही कुठं शेजारी पाजारच्या अतिक्रमण काढण्याची किंवा अतिक्रमण सरकारसारखी व्हायची गरज नाही. तुमची आहे अशी तुम्हाला बांध टाकून क्लिअर करता येईल. जर तुमची कमी असेल तर ते अतिक्रमणमध्ये क प्रतमध्ये दाखवली जाईल. त्या क प्रतमध्ये म्हणजे जर सरकारी मोजणी केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते लक्षात येईल की आपली कुठं कमी आहे कुठं जास्त आहे. मग ज्यावेळेस आपण सरकारी मोजणी करतो, सरकारी मोजणी झाल्यानंतर क परत येते आपल्याकडे, त्यावेळेस आपल्या क परतमध्ये आपल्याला सगळं माहिती मिळते की आपली जमीन चारी बाजूला म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर त्याला बांध असतील तर कुठल्या साईडला जास्त आहे किंवा कुठल्या साईडला कमी आहे किंवा आपल्यात कोणी अतिक्रमण केलेलं आहे. आपल्याला जर तुमचं 5 एकर क्षेत्र असेल तर तुमचं किती भरते, 4 एक 4.5 एकर भरते, 4.75 एकर भरते का 5.25 एकर भरते, त्याच्यानुसार तुम्हाला ते क परतमध्ये कळून जाईल. मित्रांनो, ज्यावेळेस आपली मोजणी होती त्यावेळेस ॲक्च्युली त्याच दिवशी आपल्याला सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या असतात. पण जर त्यावेळी टायमाला आपल्याला जर आपल्याला अतिक्रमण झाले असेल तर आपला लगतचा शेतकरी आपल्याला तो मान्य करत नाही. काही ठिकाणी करतात, काही ठिकाणी ते करत नाहीत, त्यांना मोजणी मान्य नाहीत वगैरे अशा आडकाठी काहीतरी घालतात ते. हे होतं काय तर त्यांना 90 दिवसाचं एक टायमिंग दिलेलं असतं, त्यामध्ये त्यांनी अपील करायचं असते, आम्हाला मोजणी मान्य नाही किंवा काय नाही, ते करतील ते पुढचा प्रश्न आला किंवा काय नाही. ज्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की बाबा ते आपल्याला जमीन देत नाही आहेत किंवा आपलं अतिक्रमण झालेलं ते काढून घेत नाही आहेत, तर ते अतिक्रमण झालेलं काढून घेतात म्हटल्यानंतर आपण लगेच कोर्ट मोजणीसाठी आपण मित्रांनो प्रयत्न केला पाहिजे, कारण आपल्याला ते मुदतीत दाखल करावं लागते किंवा मुदतीत हे करावं लागतं. लगेच लगेच केलं तर ते जुनं होणार नाही. त्याच्यामुळं जर आपल्याला 15 दिवस 8-10 दिवस वाट घेऊन जर ते आपल्याला टोलाटोली करत असतील किंवा देत नसतील तर आपण सरळ न्यायालयाकडे दाद मागितली पाहिजे. न्यायालयाकडे दाद मागण्याची प्रोसेस काय मित्रांनो तुम्हाला मी ते सांगतो. सर्वप्रथम आपण ज्यावेळेस सरकारी मोजणी करतो त्यावेळेस आपण फॉर्म ज्यावेळेस दाखल करतो अर्ज, त्यावेळेस आपण त्या अर्जाची आपण झेरॉक्स मारून घेतलेली असते. मग त्यात त्याच्यामध्ये 9394 फाळणी नकाशा, गट नकाशा आणि आपला जो चलन भरलेली पावती आणि आपला मेन अर्ज ह्याचे आपण शासकीय कार्यालयात दाखल करताना आपल्याला अर्ज काढायला लावतात, ते आपण ते काढून ठेवायच्या प्रती. जरी नाही सांगितलं तर आपण 2-1 प्रती काढून ठेवायच्या. त्या प्रती घेऊन आपण आपलं जे आपला तुमचा जो तालुका आहे तिथल्या तालुक्यातल्या न्यायालयामध्ये जे वकील काम करतात त्या एखाद्या वकिलाला जाऊन आपण आपल्याला दिवाणी दावा अतिक्रमणाचा दाखल करायचा आहे, ते करतात बरोबर, त्यांना सांगायचं. त्याच्यानंतर वकील काय करतात, ते आपले सर्व कागदपत्र घेतात, आपला सातबारा चालू घेतात आणि ज्या पण बाजूला अतिक्रमण झालेलं आहे शेतकऱ्याचं, कुठल्या शेतकऱ्याने केलं असेल त्या शेतकऱ्याला नोटीस काढतात. आपलं ती क प्रत पाहून त्या क प्रतवर सगळं लिहिलेलं असते की त्यांच्या बाजूला किती अतिक्रमण झालेलं आहे काय ते. पण नोटीस काढल्यानंतर ते त्या नोटीसमध्ये असा उल्लेख करतात की 15 दिवसाच्या आत बाबा तुम्ही अतिक्रमण सोडून द्या, अन्यथा योग्य ती कारवाई करायला लागेल किंवा होणाऱ्या कारवाईस तुम्ही जबाबदार राहा. जर त्यांनी 15 दिवसात ह्या नोटीसीला पाहून जर त्यांनी आपल्याला जमीन सोडली तर ठीकच आहे, जरी नाही सोडली तर त्याच्यानंतर 15 दिवसानंतर त्यांची प्रति नोटीस आली ठीक, नाही आली तर आपण त्याच्यानंतर आपण न्यायालयात दावा दाखल करायचा. दावा कोणता दाखल करायचा तर अतिक्रमणाचा दावा दाखल करायचा. अतिक्रमणाचा दावा दाखल केल्यानंतर त्याची काय असेल ते वकील त्यांचे त्यांचे ते दावा तयार करतात, त्याच्यामध्ये आपण सह्या करायचा, ॲफिडेविट वगैरे घालून न्यायालयामध्ये आपण ते न्यायालयात दाखल करायचं. ज्यावेळेस आपली कोर्ट चालू केस चालू होईल त्यावेळेस त्यांना तारखा पडतात, त्यावेळेस त्यांनाही बोलवलं जातं. जे प्रती आपले आहेत ते त्यांच्याकडे जमीन आपली जास्त आहे त्यांनाही त्यांचे डॉक्युमेंट्स काय असतील ते दाखल केले जातात. त्यांना ते प्रत्येक हिअरिंगला प्रत्येक तारखेला त्यांना विचारलं जातं की तुम्ही बाबा असं काय होतं तसं काय होतं. ते सगळ्या गोष्टी झाल्यानंतर कोर्ट भूमी अभिलेख कार्यालयाला आदेश देतं की तुम्ही अंडर म्हणजे त्यांनाच कोर्ट थोडक्यात त्यांनाच ऑथॉरिटी देऊन त्या म्हणजे कोर्ट कमिशनची पुन्हा मोजणी म्हणजे त्यामार्फत मोजणी केली जाते. अशा मोजणीला मित्रांनो कोणतीही व्यक्ती किंवा कोणतीही व्यक्ती विरोध करू शकत नाही किंवा तिथं टाळू शकत नाही की बाबा आम्ही हे तिथं फायनल असते ती मोजणी मित्रांनो. त्यावेळेस तुम्हाला कोणतंही कारण देता येत नाही. प्रसंगी आपल्याला पोलीस प्रोटेक्शन वगैरे ते सगळं कोर्ट ते म्हणजे त्यांच्या ह्याच्यात नियमामध्ये ते असते, ते दिलं जातं. त्यावेळेस आपल्याला अतिक्रमण आपल्याला काढून दिलं जातं. पण त्या पण वेळेस आपल्याला मोजणीची काही फी असेल ते आपल्याला पुन्हा भरावी लागते. कोर्ट कमिशन कोर्ट मोजणी फी असते त्याला. ते कोर्ट मोजणी फी भरल्यानंतर कोर्ट आपल्याला ते त्यांना भूमी अभिलेख कार्यालयाला आदेश दिल्यानंतर भूमी अभिलेख कार्यालयातले लोक कोर्टाच्या समक्ष म्हणजे कोर्टाच्या आदेशानं ती मोजणी करून देतात, ते आपल्याला काढून देतात. त्याच्यामध्ये मग ते जे जर त्याच्यानंतर कोण आडवे आले किंवा काय झालं तर त्याच्यावरती ते त्यांच्या त्यांच्या सरकारी नियमानुसार कारवाई केली जाते मित्रांनो. पण कोर्ट मोजणी फायनल मोजणी असते. कोर्ट मोजणी झाल्यानंतर तुमची जमीन ही तुम्हाला 100% अतिक्रमण काढून मिळतंच. साधी प्रोसेस आहे मित्रांनो, ह्याच्यापेक्षा वेगळी काहीच प्रोसेस नाही. हे अर्ज करा ते अर्ज करा असं काही नाही. साधं सरळ कप्रत घेऊन वकिलाकडे जाणे, आपल्या जो पण तालुक्याला तुमच्या जे न्यायालय आहे त्या न्यायालयात, त्याच्यानंतर ते पण नोटीस काढतात. शासकीय म्हणजे वकिला थ्रू नोटीस दिली जाते. त्या नोटीसला उत्तर आलं किंवा त्याने त्या माध्यमातून जमीन दिली तर ठीक, नसेल तर तुम्हाला दिवाणी दावा दाखल करून ह्या पुढच्या गोष्टी कराव्या लागतात. आणि हे केल्यानंतर ज्यावेळेस आदेश पारित होतो कप्रतच्या आधारे किंवा न्यायालयाच्या लक्षात येते की बाबा खरंच इथं हे झालेलं आहे, त्यावेळेस कोर्ट कमिशन बसवून भूमी अभिलेखाला आदेश दिला जातो, त्यांच्यामार्फत पुन्हा मोजणी केली जाते आणि आपल्याला ती आपली जमीन सरकारी मोजणीमध्ये जर नाही मिळाली तर दुसऱ्या टप्प्यात कोर्ट मोजणीमध्ये आपल्याला ती 100% मिळते. मित्रांनो, ही झाली आहे कोर्ट मोजणीबद्दलची अगदी सरळ सरळ, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. जर कोणाला करायचे असेल तर निश्चित ह्या व्हिडिओचा आधार घ्या मित्रांनो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनलला जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी थोडीशी ऊर्जा निर्माण होईल. धन्यवाद.